शेतकरी बांधवांनो, हे रान्नीतलं चुनकडी शिवारातलं हे शेत. तर आता हा ऊस जो आहे तो पडलेला आणि मी दाखवेन की ही जी आहे कडुलिंबाची झाडं आणि ह्याच्या पलीकडे जर आपण बघितलं तर एक सोयाबीनचा प्लॉट पूर्णपणे हुमणीने डिस्टर्ब झालेला. हे सांगायचं कारण की सोयाबीन पीक हे तिथं आसपास म्हणजे माळरानावर हा प्रादुर्भाव बऱ्यापैकी आहे. ऊस जे ज्या शेतकऱ्याचा त्यांनी थोडंसं लक्षात घेणं गरजेचं आहे की अशा प्रकारचा आपला थोडासा ऊस जो आहे तो वाळल्यासारखा आणि असे पानं जर आपल्याला जे आहे ते वाळलेले दिसत असतील आणि थोडंसं बुचरीला जर आपण धक्का दिला तर ती पडत असेल, हे जर तुम्ही बघितलं तर आता बघा ह्या <clears throat> बुचडीला कुठल्याही प्रकारचं खालून जे आहे ते मुळ्या राहिलेलं नाही आहेत, सगळं जे आहे ते हे खाऊन घेतलेलं आहे. आणि इथं जर बघितलं तर हे अशा पद्धतीचा हुमणीचा जो आहे तो प्रादुर्भाव झालेला. तर अशा ठिकाणी जे आहे ते आपण निरीक्षण लवकर घ्या, कारण की यावर्षी मे महिन्यातूनच जे आहे ते हुमणीच्या अळीचा जो आहे तो आउटब्रेक व्हायला जो आहे तो सुरू झालेला. तर त्याच्यामुळेच ही अळी जी आहे ती आता एवढी मोठी झालेली आहे. जवळपास म्हणजे मेमध्ये जर मिलन झालं असेल तर जून, जुलै, ऑगस्ट महिना आता चालू आहे. तर ह्या अळीमुळं जे आहे ते आपलं नुकसान जे आहे ते ऊसाचं मोठ्या प्रमाणामध्ये होतं. अशा ठिकाणी आता ह्याच्या व्यवस्थापनाच्या अनुषंगानं आपल्याला जे आहे ते ड्रीप आपल्याकडं असेल तर आपण आळवणी करू शकतो. बाहेर कंपनीचं लेसेंटा नावाचं जे काही कीटकनाशक आहे हे 400 लिटर पाण्यामध्ये जे आहे ते आपल्याला घ्यायचं आहे. जवळपास ते 175 ते 200 ग्रॅम घ्यायचं आहे 1 एकर क्षेत्रासाठी आणि त्याची जी आहे ते आळवणी आपल्याला करायची आहे आणि या माध्यमातून ह्या हुमणीचं जे आहे ते आपल्याला व्यवस्थापन करायचं आहे.